12वी पास असल्यास 6,000, पदवीधरांना 10,000. काय आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना? शिक्षण पूर्ण केलेल्या युवकांसाठी राज्य सरकारनं मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना जाहीर केली आहे. या योजनेनुसार 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना 6,000, ITI आणि पदवीधारक विद्यार्थ्यांना 8,000 तर पदवी उत्तीर्ण असलेल्या विद्यार्थ्यांना 10,000 रुपये देण्याचा निर्णय घेतला आहे. दरम्यान योजनेसाठी आतापर्यंत 4,79,918 युवकांनी अर्ज केला आहे. याबाबतीची माहिती सरकारकडून देण्यात आलेली आहे. कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग व मुख्यमंत्री जनकल्याण कक्षामार्फत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ही राबवली जाते. या योजनेसाठी 5,500 कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे. उमेदवार हा 18 ते 35 वयोगटातील असणे आवश्यक आहे. दरम्यान या योजनेच्या माध्यमातून दरवर्षी 10 लाख कार्य प्रशिक्षणाच्या संधी मिळणार आहेत. या योजनेसाठी आतापर्यंत 3,54,064 युवकांनी तर 10,356 खाजगी व शासकीय अध्यापकांनी नावे नोंदवली आहे. योजनेच्या माध्यमातून 4,05,626 रोजगारांच्या संधी. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या माध्यमातून 4,05,626 रोजगारांच्या संधी उपलब्ध होणार आहेत. या योजनेतून 12वी उत्तीर्ण 6,000, ITI आणि पदवीधारक विद्यार्थ्यांना 8,000, पदवी उत्तीर्ण असलेल्या विद्यार्थ्यांना 10,000 रुपये वेतन मिळणार आहे. या माध्यमातून योजनेसाठी कुशल मनुष्यबळ तयार करण्यात येणार आहे. आतापर्यंत या योजनेसाठी 4,79,918 युवकांनी अर्ज केलेले आहेत आणि आतापर्यंत या योजनेसाठी 1,69,988 उमेदवारांची निवड झालेली आहे आणि यापैकी 82,281 युवक व युवती प्रत्यक्ष रुजू झालेले असल्याची माहिती सरकारकडून देण्यात आलेली आहे. खाजगी व शासकीय आस्थापनेमध्ये रोजगाराच्या संधी मिळणार. लघु आणि मध्यम व मोठे उद्योग, स्टार्टअप, सरकारी संस्था, शासकीय, निमशासकीय आस्थापना, महामंडळ, सामाजिक संस्था आणि विविध आस्थापना इत्यादी जणांना आवश्यक असलेल्या मनुष्यबळाची मागणी विभागाच्या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने नोंदवितील.
किमान 20,000 रोजगार देणाऱ्या आस्थापना या कार्यप्रशिक्षणासाठी सहभागी होण्यासाठी पात्र असतील. या आस्थापना व उद्योगामध्ये सध्याच्या मनुष्यबळावर आधारित सुमारे 10 लाख कार्यप्रशिक्षणाच्या संधी प्रत्येक आर्थिक वर्षात या योजनेच्या माध्यमातून उपलब्ध होतील. यासाठी काही अटी आहेत, ते आपण आता जाणून घेऊया. बघा, वयोमर्यादा ही 18 ते 35 वर्षाच्या दरम्यान असणे गरजेचे आहे. तसेच अर्जदाराचे बँक खाते हे आधार कार्डशी जोडलेले पाहिजे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार हा मूळचा महाराष्ट्रीयन असणे गरजेचे आहे. या योजनेसाठी फक्त महाराष्ट्र राज्यातील तरुण किंवा विद्यार्थी पात्र असतील. अर्जदाराचे वय 18 ते 35 वर्षाच्या दरम्यान असायला हवे. शैक्षणिक पात्रता किमान 12वी पास, डिप्लोमा, पदवीधर इतकी असावी. या योजनेसाठी राज्यातील बेरोजगार तरुण पात्र असतील. अर्जदाराचे बँक खाते हे आधार कार्डशी जोडलेले असावे. अशा प्रकारचा क्रायटेरिया या योजनेसाठी आहे मित्रांनो. तर संधी न गमावता याचा अर्ज आपण ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने भरू शकतो. तर कुठल्याच प्रकारची संधी न गमावता आपला हा क्रायटेरिया पूर्ण असेल तर लगेचच अर्ज ऑनलाईन पद्धतीने आपण भरून द्यावा की जेणेकरून याचा फायदा आपल्याला घेता येईल आणि आपल्या मित्रांकडे पण शेअर करा की त्यांना पण याचा फायदा घेता येईल. मित्रांनो, 10,000 रुपये दर महिन्याला याच्यामध्ये देण्यात येत आहे, तरी याचा फायदा करून घ्यावा. अशा प्रकारची ही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आहे. सरळ सरळ अर्ज आहे मित्रांनो, हे करून घ्या.